नाशिक येथे गेल्या 35 दिवसांपासून चालू असलेले बियाड आंदोलन आज रौद्र रूप त्याने घेतलेलं आहे. वर्ग 3 आणि 4च्या कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती न करता रोजंदारी पद्धतीने कायम ठेवावं या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. नाशिक येथे गेल्या तब्बल 35 दिवसांपासून सुरू असणारे बियाड आंदोलन आज रुद्र रूप धारण करत आहे. वर्ग 3 आणि वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती न करता रोजंदारी पद्धतीने कायम करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. सरकारकडून वारंवार आश्वासने मिळूनही ठोस तोडगा न निघाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रोजगाराचा प्रश्न, कुटुंबाचा उदरनिर्वाह, भविष्याची हमी आणि यासाठी हे आंदोलन सुरू असून कालांतराने ते अधिक तीव्र झालेलं आहे. आज मोठ्या संख्येनं आंदोलकांनी ठिकठिकाणी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली. प्रशासनाकडे ठोस निर्णय घेण्याची मागणी करत आंदोलन अधिक उग्र करण्याचा इशारा देण्यात आला. स्थानिक पोलीस यंत्रणा सतर्क असून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. नाशिककरांचे लक्ष आता या आंदोलनाच्या पुढील टप्प्याकडे लागलेलं आहे, कारण शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.